नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, बातम्यांमध्ये भीमाशंकर वन्यजीव अभयारण्य आहे. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण भीमाशंकर वन्यजीव अभयारण्य एवढं महत्त्वाचं का आहे, त्यानंतर संरक्षित क्षेत्र म्हणजे काय, त्याचे प्रकार कोणते, abharyana mhanje kay आणि त्याचबरोबर स्पर्धा परीक्षांमध्ये अभयारण्य या टॉपिकवर विचारलेले प्रश्न आणि काही महत्त्वाचे अभयारण्य आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर सुरुवातीला आपण एक प्रश्न बघू. तो प्रश्न असा आहे, भीमाशंकर वन्यजीव अभयारण्य कोणत्या जिल्ह्यात येतं? पर्याय एक मुंबई, पुणे, नाशिक, रत्नागिरी. तर तुमचं उत्तर कमेंट करा आणि आपण व्हिडिओला पुढे जाऊ. सर्वात पहिला प्रश्न येतो, संरक्षित क्षेत्र म्हणजे काय, ज्याला आपण प्रोटेक्टेड एरिया पण म्हणतो. तर एखाद्या क्षेत्राची जैविक विविधता आणि नैसर्गिक साधन संपत्ती जे असतं तिचं संरक्षण करण्यासाठी सरकार कायदे लावतं. त्या कायद्याअंतर्गत काय होतं की तो जो एरिया आहे ते क्षेत्र राखीव केलं जातं, संरक्षित केलं जातं, तिथला मानवी हस्तक्षेप टाळला जातो आणि अशा ज्या क्षेत्र आहेत त्यांना आपण संरक्षित क्षेत्र असे म्हणतो. तर संरक्षित क्षेत्र गव्हर्नमेंटला घोषित करण्याचा गरज का पडते? तर काय होतं का, ज्यावेळेस विकास डेव्हलपमेंट होते तर त्यावेळेस काय होतं का मानवी हस्तक्षेप वाढतो. उदाहरणार्थ रेल्वे, रस्ते, कारखाने वगैरे ज्यावेळेस बांधले जातात तर त्यावेळेस काय होतं का तुम्ही न्यूजपेपरमध्ये बघतात का एखाद्या रेल्वेने हत्तीला उडवलेलं आहे, हत्ती दुखापत झालेली आहे. त्याच्यानंतर पाणी आहे, जलाशय आहे, त्याच्यातलं पाणी कारखान्याच्या सांडपाण्यामुळे दूषित होऊ राहिलं आणि तिथली जे मासेमारी म्हणा किंवा तिथली जे साधन संपत्ती आहे, जीवित असो किंवा अजैविक असो, ती साधन संपत्ती काय होऊ राहिली, नष्ट होऊ राहिली, तिथले काही प्राणी मरू राहिले. आणि कधी कधी आपण बातम्यांमध्ये असं पण बघतो का सडनली एखाद्या पाण्याच्या सरफेसमध्ये वरती पृष्ठभागावरती मासे मेलेले दिसतात. तर हा सगळा जो प्रकार आहे तो टाळण्यासाठी गव्हर्नमेंटला अशा काही साधन संपत्ती असतात किंवा अशा काही वनस्पती, प्राणीजीव असतात ते वातावरणासाठी म्हणा किंवा वन्यजीव, त्याचबरोबर मानवासाठी, पर्यावरणासाठी इम्पॉर्टंट असतात. त्यासाठी हे वन्यजीव अभयारण्य घोषित करणं, त्यांना संरक्षित करणं गरजेचं असतं. तर संरक्षित क्षेत्र प्रामुख्याने आपल्याकडे तीन प्रकारचे बघायला भेटतात. एक असतं वन्यजीव अभयारण्य, ज्याला आपण वाईल्ड लाईफ सँक्च्युरी म्हणतो. दुसरं असतं राष्ट्रीय उद्याने, ज्याला आपण national park म्हणतो. आणि तिसरं असतं जीवावरण राखीव, ज्याला आपण बायोस्फिअर रिझर्व्ह म्हणतो. तर आपण चला आता वन्यजीव अभयारण्य काय आहे ते आपण या व्हिडिओमध्ये बघू. जे वन्यजीव अभयारण्य असतात ते केवळ एका प्राण्याच्या संवर्धनासाठी राखीव असतात. म्हणजे उदाहरणार्थ पक्षी आहे, मग त्या पक्ष्यांसाठी राखीव केलेलं आहे, किंवा वाघ आहे, वाघासाठी एखादं अभयारण्य काय केलेलं आहे, राखीव केलेलं आहे. तर अभयारण्य, वन्यजीव अभयारण्य म्हणजे काय असतं का जैविक जातींसाठी राखीव असणाऱ्या क्षेत्रास काय म्हणतो आपण, अभयारण्य म्हणतात. हे असे क्षेत्र प्राण्यांच्या संवर्धनासाठी राखीव असतात आणि जे आदिवासी लोक असतात ते थोड्याफार प्रमाणात ना तिथं हस्तक्षेप करू शकतात, कारण त्यांची जो जीवनमान आहे, राहणीमान आहे, त्यांच्या आर्थिक निगडी आहे, निकष आहे, ते त्या गोष्टींवरती अवलंबून असतात. मग त्यांना ठराविक प्रमाणात म्हणजे लाकूड तोड करणं, स्वतःसाठी किंवा परिवारासाठी मध गोळा करणं यांसारखे छोटे छोटे कामं त्यांना अलाउड केले जातात. पण मोठे जसं कन्स्ट्रक्शन वगैरे करणं ते गोष्टी टाळल्या जातात. घर बांधणं मोठे कन्स्ट्रक्टिव्ह किंवा रिसॉर्ट बांधणं ते टाळलं जातं. फक्त आदिवासी तेथील स्थानिक जमाती त्यांच्यासाठी थोडाफार आहे ना प्रमाणात ते मानवी हस्तक्षेप चालतो, इथे संमती दिलेली असते गव्हर्नमेंटने. तर आत्ता जो टॉपिक आहे भीमाशंकर वन्यजीव अभयारण्य, त्याबद्दल आपण महत्त्वाची माहिती बघू. भीमाशंकर वन्यजीव अभयारण्य हे प्रामुख्याने पश्चिम घाटातील सह्याद्री पर्वतरांगेत येतं. तर भीमाशंकर वन्यजीव अभयारण्य ते तीन जिल्ह्यांमध्ये पसरलेले आहे, पुणे, ठाणे आणि रायगड. भीमाशंकर अभयारण्य जे आहे ते दोन विभागामध्ये विभागलेले आहे. जे तीनशे फूट उंच कडी आहे त्यामुळे काय झालेलं आहे का दोन विभागामध्ये ते विभागले गेले आहे. तर भीमाशंकर अभयारण्य एक जे आहे ज्यामध्ये भीमाशंकर मंदिर आणि परिसरातील जंगलाचा भाग आहे तो पुणे जिल्ह्याच्या आंबेगाव आणि खेड तालुक्यामध्ये येतो. भीमाशंकर अभयारण्य क्रमांक दोन आहे ते ठाणे आणि रायगड जिल्ह्यातील जंगलांचा या भागामध्ये समावेश होतो. तर सर्वात महत्त्वाची माहिती अशी आहे की अतिशय दुर्मिळ असणारा जो shekru प्राणी आहे त्याच्या संवर्धनासाठी अभयारण्य संरक्षित केले. आपण आधी पण बघितलं का अभयारण्य काय असतं का एका पर्टिक्युलर पक्षासाठी किंवा एखाद्या पर्टिक्युलर प्राण्यासाठी राखीव केलेलं असतं. तर भीमाशंकर वन्यजीव अभयारण्य आहे हे shekru या प्राण्यासाठी काय केलेले आहे, राखीव केलेले आहे. तर shekru हा maharashtracha rajya prani आहे. त्याला भारतीय महाकाय गिलहरी किंवा उडतीखार म्हणूनही ओळखलं जातं. आणि shekru चं जे शास्त्रीय नाव, सायंटिफिक नाव आहे ते आहे राथुफा इंडिका. या सगळ्या गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायचं, याच्यावरती प्रश्न विचारले गेलेले ऑलरेडी. तर जे बारा ज्योतिर्लिंगांपैकी जे आहे भीमाशंकर ज्योतिर्लिंग, ह्या ज्योतिर्लिंगावरून भीमाशंकर वन्यजीव अभयारण्य याचं नाव ठेवलं आहे. तर चला तर वेगवेगळे जे अभयारण्य आहे त्याच्याबद्दल आपण प्रश्न बघू. खालीलपैकी कोणते अभयारण्य गव्याकरता प्रसिद्ध आहे? हा प्रश्न तुम्हाला M P S C S O मध्ये दोन हजार बारा मध्ये विचारला गेला आहे. त्याचप्रमाणे सरळ सेवा आणि महाराष्ट्र पोलीस मध्ये पण प्रश्न विचारला गेला आहे. तर पर्याय सागरेश्वर सांगली, मेळघाट अमरावती, राधानगरी कोल्हापूर, तानसा ठाणे. तर याचं बरोबर उत्तर आहे राधानगरी कोल्हापूर. पुढचा प्रश्न, सोलापूर जिल्ह्यातील नानज अभयारण्य कोणत्या पक्ष्यांसाठी प्रसिद्ध आहे? हा प्रश्न एम पी एस सी गटकमध्ये दोन हजार बावीस मध्ये विचारला गेला आहे. त्याचप्रमाणे सरळ सेवा आणि महाराष्ट्र पोलीस मध्ये पण हा प्रश्न विचारला गेला आहे. तर पर्याय मोर, रोहित, maldhok आणि हंस. याचं बरोबर उत्तर आहे maldhok. चला तर काही महत्वाचे ना अभयारण्य बघू आणि त्या रिलेटेड असे काही अभयारण्य का ज्याच्यावरती वारंवार प्रश्न विचारले त्याच्याबद्दल थोडक्यात माहिती घेऊ. तर पहिलं अभयारण्य आहे राधानगरी अभयारण्य. राधानगरी अभयारण्य हे कोल्हापूरमध्ये येतं. हे महाराष्ट्रातील पहिलं अभयारण्य आहे. लक्षात ठेवायचं काय का महाराष्ट्रातील पहिलं अभयारण्य कोणतं आहे? राधानगरी अभयारण्य आहे. आणि हे अभयारण्य gavya या प्राण्याकरता काय ते प्रसिद्ध आहे. गवा हा एक प्राणी आहे, त्या प्राण्याकरता हे काय केलेलं आहे, राखीव ठेवलेलं आहे किंवा प्रसिद्ध आहे त्यासाठी.
दुसरं जे अभयारण्य आहे ते रे हिकुरी देऊळगावमधलं अभयारण्य आहे. हे अहिल्यादेवी नगर, ज्याला आपण अहमदनगर पण म्हणतो, त्या जिल्ह्यातील कर्जत जो तालुका आहे त्या ठिकाणी आहे. आणि हे अभयारण्य काळविटांसाठी, ज्याला आपण ब्लॅक बक पण म्हणतो, त्या प्राण्यासाठी काय आहे प्रसिद्ध आहे. त्याच्यानंतर आपण काही pakshi abharanya बघू का जे खूप फेमस आहे आणि त्याच्यावरती वारंवार प्रश्न विचारले जातात. तर त्यापैकी एक पहिला आहे maldhok अभयारण्य, ज्याला आपण नानज अभयारण्य पण म्हणतो आणि इतक्यात आपण प्रश्न पण बघितला त्याच्याबद्दल. तर maldhok अभयारण्य हे महाराष्ट्रातील आकारमानाने सर्वात मोठं अभयारण्य आहे आणि हे अभयारण्य अहमदनगर आणि सोलापूर या जिल्ह्यामध्ये येतं. आणि maldhok म्हणजे नावावरूनच maldhok जो पक्षी आहे त्याच्या संरक्षणासाठी हे अभयारण्य काय केलेलं आहे, राखीव ठेवलेलं आहे. तर प्रश्न विचारताना नानज आणि maldhok हे दोन्ही पण अभयारण्यांची नावं तुम्हाला लक्षात असली पाहिजे. त्यापुढचं अभयारण्य आहे नांदूर मध्यमेश्वर अभयारण्य. तर नांदूर मध्यमेश्वर अभयारण्य सर्वात महत्त्वाचं आहे, कारण त्याला रामसर स्थळ म्हणून पण घोषित केलं आहे. तर आपण त्याच्याबद्दल माहिती बघू. नांदूर मध्यमेश्वर जे pakshi abharanya आहे हे नाशिक जिल्ह्यातील निफाड तालुक्यात आहे आणि हे अभयारण्य स्थलांतरित पक्ष्यांचे आश्रयस्थान म्हणून ओळखलं जातं. स्थलांतरित पक्ष्यांचे आश्रयस्थान म्हणजे काय, का दूरवरून जवळजवळ रशिया या इकडून जे पक्षी येतात स्थलांतर करतात, ते स्थलांतर केल्यानंतर आहे ना या अभयारण्यामध्ये ते काय करतात, आश्रय घेतात, विसावा करतात. तर त्यामुळे याला काय स्थलांतरित पक्ष्यांचे आश्रयस्थान म्हणूनही काय ओळखलं जातं. आणि याला महाराष्ट्रातील भरतपूर म्हणूनही या नावाने हे अभयारण्य काय प्रसिद्ध आहे, ओळखलं जातं, महाराष्ट्रातील भरत. आणि नांदूर मध्यमेश्वर अभयारण्य जे आहे त्याला जानेवारी दोन हजार वीस मध्ये महाराष्ट्रातील पहिले रामसर स्थळ म्हणून काय केले, नियुक्त करण्यात आले. तर आजचा व्हिडिओ खूप मोठा झाला आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण काय काय शिकलो ते बघू. आजच्या व्हिडिओमध्ये आपण संरक्षित क्षेत्र म्हणजे काय, अभयारण्य म्हणजे काय, त्यानंतर भीमाशंकर वन्यजीव अभयारण्याबद्दल महत्त्वाची माहिती बघितली. सरळ सेवा, पोलीस भरती, एम पी एस सी यांसारख्या स्पर्धा परीक्षांमध्ये जे प्रश्न विचारले अभयारण्य या टॉपिकवरती ते आपण बघितलेले. आणि सर्वात महत्त्वाचं का जे खूप महत्त्वाचे ज्यावरती वारंवार प्रश्न विचारले जाणारे किंवा जातात ते, ते वन्यजीव अभयारण्य आपण बघितले. तर जाता जाता तुमच्यासाठी एक प्रश्न आहे, तर त्याचं उत्तर नक्की कमेंट करा की महाराष्ट्रामध्ये रामसर स्थळे किती आहेत. तर तुम्ही जर कमेंट केले तर त्याचं उत्तर मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की देईल. धन्यवाद. व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अशा चांगल्या कंटेंटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.